आपल्या खुनेश्वर पंचक्रोशीतील सर्व नेते मंडळी, पदाधिकारी, ज्यांच्यासाठी म्हणून आपण आज या ठिकाणी जमलोय, ते आपल्या नरखेड जिल्हा परिषद गटाचे आपल्या भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आमचे सहकारी मित्र लखनजी शिंदे, पंचायत समितीच्या उमेदवार आमच्या भगिनी मसलकरताई, उपस्थित सर्व माझी वडीलधारी मंडळी, मतदार बंधू भगिनी, तरुण सहकारी मित्रांनो, बंधूंनो, येणाऱ्या सात तारखेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक होते आणि त्या निवडणुकीमध्ये आपण आपल्या गटातून आणि गणातून भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही उमेदवारांना जास्तीत जास्त मतांना निवडून द्यावं ही विनंती करण्यासाठी मी आज आपल्यासमोर या ठिकाणी उभा आहे. खरं तर बंधूंनो, ही निवडणूक हे अतिशय महत्वाची आहे. आता माझ्या अगोदर बऱ्याच नेते मंडळींनी त्यांच्या भाषणामधून आपण का मतदान केलं पाहिजे हे अतिशय चांगल्या प्रकारे आपल्यासमोर त्या ठिकाणी मांडलंय. परंतु आज माढा तालुक्यातून आरण येथून ओरिजिनल संतोष हे डुप्लिकेट संतोषाचा प्रकार सांगायला आज आपल्यासमोर त्या ठिकाणी आलते आणि डुप्लिकेट संतोष पाटलांचा सगळा किस्सा, त्यांची वागणूक ही आज सगळ्यांसमोर अतिशय तीव्र भावनेतून हे आपल्यासमोर त्या ठिकाणी मांडले. कारण आम्ही मांडलं, आमच्या एका कार्यकर्त्यांनी मांडलं तर थोडं उन्नीस वीस होऊ शकतं, परंतु गेली सहा सहा महिने, सात सात महिने त्यांच्या गाडीवर ज्यानं निस्वार्थीपणे ड्रायव्हिंग म्हणून काम केलं आणि त्यांना काय वागणूक दिली, त्यांचे विचार काय होते हे स्वतः तुमच्यासमोर ते मांडण्यात ह्याच्यात फार मोठा फरक आहे.
म्हणून आम्ही काहीतरी वेगळं सांगावं असं मला या ठिकाणी वाटत नाही. परंतु बंधूंनो, ही जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, पंचायत समितीची निवडणूक आहे. कारण गेल्या पाच वर्षामध्ये त्यांच्या धाकट्या भावाने चुना लावला, आता त्यांचे थोरले बंधुराज चुना लावायला आलाय. म्हणून आपण येणाऱ्या सात तारखेला सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण त्या ठिकाणी मतदान करायचं. कारण बंधूंनो, जिल्हा परिषदेची निवडणूक ही आठ वर्षानंतर होते. मधल्या चार पाच वर्षामध्ये आपल्याला माहीतच नव्हतं किंवा जिल्हा परिषद सुद्धा आहे, पंचायत समिती सुद्धा आहे म्हणून. कारण आपल्याला एकतर ग्रामपंचायत नाही तर आमदारकी नाही तर खासदारकी, जिल्हा परिषदचा विषयच नव्हता. म्हणून तब्बल आठ वर्षानंतर आज आपल्या या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेची निवडणूक त्या या ठिकाणी होते. म्हणून आपण सगळ्या गोष्टींचा विचार या निमित्ताने त्या ठिकाणी केला पाहिजे. कारण दोन हजार सतराला खूप विश्वासानं आपण त्यांच्या धाकट्या बंधूला या ठिकाणी काम करण्याची संधी दिली होती. मला आज आठवतं, आपल्या गावामधून जवळपास नऊशे मताचं मताधिक्य त्यांच्या धाकट्या बंधुराला त्या ठिकाणी दिला होता. आपल्या नरखेड गटाला तर जवळपास डोक्यावर घेतलं होतं. विरोधकांचे डिपॉझिट जप्त होती का अशी परिस्थिती या नरखेड गटामध्ये तयार झाली होती. तब्बल सात हजार मतांना त्यांना त्या ठिकाणी निवडून गेलं. परंतु जिल्हा परिषदमध्ये निवडून गेल्यानंतर आपल्या गटाकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. आज ते नरखेड गावामध्ये सुद्धा राहायला तयार नाहीत. नरखेड गट तर सोडलाच सोडला, नरखेड गाव सुद्धा सोडलं आणि मोहळा त्या ठिकाणी राहायला त्या ठिकाणी गेले. अहो, ज्या गटाला तुम्हाला जिल्हा परिषदमध्ये पाठवलं, तुम्ही काय आहात, तुम्ही काय केलं हे सुद्धा या गटातील लोकांना माहित नव्हतं, तरुणांना माहित नव्हतं, शेतकऱ्याला माहित नव्हतं. परंतु राजन पाटलांनी सांगितलंय, पक्षाने उमेदवार दिला म्हणून तुम त्यांचं त्यांनी तुमचं काम केलं, तुम्हाला खांद्यावर घेतलं, तुम्हाला निवडून दिलं, काम करण्याची संधी दिली. परंतु पाच वर्षामध्ये माझ्या खुनेश्वरला जिल्हा परिषदच्या माध्यमातून एक रुपयाचा सुद्धा निधी या बहादराने त्या ठिकाणी दिलेला नाही. आज हे जे काय दिसतंय, हे चारी बाजूला जे रस्ते तुम्हाला दिसत आहेत, जे नवीन नवीन इमारती तुम्हाला त्या ठिकाणी दिसत आहेत, हे फक्त राजन पाटील आणि यशवंत तात्या मानेने त्या ठिकाणी दिल्या. मी अभिमानानं सांगल की आम्ही विकासाचं राजकारण या तालुक्यामध्ये केलं. आम्ही कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही, कुणाच्या वैयक्तिक कुटुंबाला आम्ही कधी बोललो नाही. तालुक्यामध्ये जर राजकारण करायचं असेल, समाजकारण करायचं असेल तर आम्ही विकासाला केंद्रबिंदू मानून त्या ठिकाणी राजकारण केलं.
परंतु या भादरांनी बघा, अहो आम्ही ज्या विश्वासानं तुम्हाला आमचा नरखेड गट तुमच्या ताब्यामध्ये दिला, पाच महिन्यामध्ये तुम्ही रंग दाखवायला सुरू केले. आमच्या इथील गटातील लोकांनी तुम्हाला डोक्यावर घेतलं, तुम्हाला मदत केली, एक रुपया सुद्धा तुमच्या मिंड्यामध्ये नाही राहिले, तुम्हाला सात सात हजार मतांनी निवडून दिलं आणि आज तुम्ही त्यांच्या डोक्यावर बसण्याची भूमिका पाच महिन्यामध्ये घेतली, त्याला विरोध करण्याची भूमिका तुम्ही पाच महिन्यामध्ये घेतली. हा जो तुमचा स्वभाव आहे, तुमचा हा जो निर्णय आहे, या निर्णयाला येत्या नऊ तारखेला नरखेड गटातील जनता उत्तर द्यायच्या ठिकाणी ठेवणार नाही. बंधूंनो, आज जर आपण परिस्थिती पाहिली.